नमस्कार मंडळी, मी Advocate Pradeep More, Bharatiya Janata Party आणि महायुतीचे latur लोकसभेचे उमेदवार खासदार सुधाकररावजी शृंगारे साहेब यांच्या प्रचारार्थ आज आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई modi यांची अतिविराट sabha latur येथे संपन्न झाली. अतिशय रणरणत्या उन्हामध्ये आपण सर्व लातूरकरांनी या सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. आपल्यासमोर माननीय पंतप्रधान यांनी या देशाच्या प्रगतीचा आलेख ठेवून पुढे भविष्यात हा देश कशा प्रकारे वाटचाल करणार आहे हे विशद केलेलं आहे. पुन्हा एकदा या देशाला नरेंद्र modi यांच्यासारखाच कणखर पंतप्रधान पाहिजे आहे. पुन्हा नरेंद्र modi यांना पंतप्रधान बनवण्यासाठी latur लोकसभेतून आपल्याला खासदार सुधाकरराव शृंगारे यांना निवडून द्यायचं आहे. म्हणून आज आपण जसा उत्स्फूर्त प्रतिसाद या सभेला दिलात तसाच प्रतिसाद दिनांक 7 मे रोजी मतदानादिवशी Bharatiya Janata Party आणि महायुतीचे उमेदवार सुधाकरराव शृंगारे यांना मतदान करून व्यक्त करावा. धन्यवाद.